Cib न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.
तर नागपुरातील परिमंडळ चारच्या परिसरात राहणारे एक दाम्पत्य शासकीय नोकरीवर असून त्यांना एकुलती एक मुलगी आहे. ती सध्या नववीत असून तिला शाळेत पोहोचवून देण्यासाठी आणि शाळेतून घरी आणण्यासाठी ॲटो भाड्यानं ठेवलाय. ती मुलगी सातवीत असतानाच तो ॲटो चालक युवक त्या युवतीची ने आण करत होता. सध्या ती मुलगी नवव्या वर्गात असून गेल्या काही दिवसांपूर्वीच तिला शाळेतून घरी आणत असताना चालकाने ॲटो ओंकार नगरातील सह्याद्री लॉनच्या मागे उभे केला. विद्यार्थिनीशी तो अश्लील चाळे करायला लागला. विद्यार्थिनी त्याला हात जोडून दूर राहण्यासाठी विनवण्या करत होती, तरीही तो विद्यार्थिनीशी बळजबरी करत होता. हा सर्व प्रकार एका महिलेला खिडकीतून दिसला. त्या महिलेने मोबाईलने ॲटो चालकाचे वर्तन कैद केले, वस्तीतील नागरिकांना दाखवले. काही वेळानंतर ती चित्रफीत समाज माध्यमांवर वाऱ्यासारखी पसरली. अजनी पोलिसांनी वेळीच दखल घेऊन त्या ॲटो चालकाला शोधून काढलं आणि पोलीस ठाण्यात आणलं. पोलिसांच्या कार्यतत्परतेमुळे तो नराधम ॲटो चालक पोलिसांच्या जाळ्यात फसला. मुलीचे पालक दोघेही शासकीय नोकरीवर आहेत, त्यामुळे मुलगी एकटीच घरी असते. झालेला प्रकार निंदनीय असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान मुलीचे समुपदेशन करून तिला धीर दिला गेला. या प्रकाराबाबतच्या कारवाईसाठी सध्या मानसिकरित्या तयार नसल्याचं पालकांनी सांगितलंय. वरिष्ठांशी चर्चा करून योग्य ती कारवाई करण्यात येणार असल्याचं अजनी पोलिसांनी सांगितलंय.
Cib न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.